पुढची बातमी पाहूयात. अकोल्याच्या मूर्तिजापूर येथील नगर परिषदेच्या निवडणुकीत मतदानाची वेळ संपल्यानंतरही भाजपच्या प्रतिनिधीनं भाजप उमेदवाराच्या नावासमोरील बटण दाबल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसनं केला. या प्रकरणी निवडणूक विभागाकडे तक्रार सुद्धा देण्यात आली आहे. यावेळी नागरिकांनी मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये आणि पंचायत समिती कार्यालयासमोर मोठी गर्दी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रतिनिधी यांना मतदानाची वेळ संपल्यानंतर मतदान केंद्रावरून बाहेर पाठवण्यात आलं. यानंतर परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. याबाबत मूर्तिजापूर नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवेदन देऊन तक्रार करण्यात आली आहे.
अजित पवार गटाची तक्रार करते आपल्यासोबत आहेत. ताई, मला सांगा, तुम्ही तक्रार केलेली आहे, काय नेमका प्रकार घडला होता काल?
सर, मैं जैसा वहाँ बूथ पे पहुंची, मुझे मालूम पड़ा कि भाई जो अनीता देवी करे वो बूथ खुद ही दबा रही है औरतों को लेके जाके. फिर उसकी तकरार मैंने बाहर की मीडिया में, तो मुझे वहां से धमकियां मिली कि भाई अभी इनको मोहल्ले में आने दो, अपन जब बताते. बाकी फिर ये आ गए.
आणि क्या किया आपने?
बाकी फिर हम पुलिस थाने में गए, वहां पे तकरार किए कि भाई मेरे को मेरी सेफ्टी चाहिए. तो वो बोलते नहीं, बोले आप पहले ऊपर से कंप्लेंट करो. मैंने नहीं, मेरे को सेफ्टी हो ना, यहाँ से मेरे को कंप्लेंट ले रहे आप नहीं ले रहे, ठीक है बोले आप दो. तो हमने वहाँ कंप्लेंट दिए.
आम्ही प्रतिनिधी बाहेर बसलेले होते, ती पण प्रतिनिधी होती आणि ते लोक आले होते लोक, त्यांना स्वतः घेऊन आपलं बटन आपल्या हातानेच दाबत होती. आम्ही त्यांना विरोधही केला आणि तो दुसरा प्रतिनिधी होता, त्यांनीही विरोध केला. तर त्यांना सांगितलं की तू आता गप्प बस म्हणे, आता आपण बाहेर निघून तेव्हा गोष्ट करू म्हणे, आता तू गप्प बस म्हणे. आणि त्यांचे कर्मचारी होते ते पण आम्हालाही दाबत होते की शांत बसा म्हणे, आता काही बोलू नका म्हणे.
हा जो काल गोंधळ झालेला आहे, यांनी जसं सांगितलेलं आहे तसे आम्ही नाही का सविस्तर नाही का निवडणूक अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. माझ्यासोबत माझे तालुका अध्यक्ष सचिन मारोटकर, सिद्धार्थ काळे आणि हे प्रभागाचे उमेदवार नितीश गुंजाळ, जयते सरवरेकर हे सगळे आणि खंबीरपणे यांना जो भरोसा देऊन राहिले ते तर आम्ही नाही का राष्ट्रवादी पुरा अजितदादागड यांच्या पाठीशी आहोत. असं कोणाला नाही का आम्ही नाही का घाबरणारे नाही आहोत. आम्ही रीतसर हे नाही का गोष्ट दादाकडं आम्ही मांडणार आहोत का आम्ही रीतसर एक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे आणि नाही का सविस्तर नाही का एक नाही का तक्रार आम्ही नाही का निवडणूक अधिकारी यांच्याकडे, कलेक्टरकडे आणि नाही का जे काही अजून दादाकडे यांच्याकडे करणार.
मतचोरीचा आरोप एकमेकांवर केला जातोय, मात्र आता वरिष्ठांकडे या संदर्भात तक्रार केली जाणार आहे आणि वरिष्ठ याच्यावर काय नेमकी ऍक्शन घेतात हे पाहण्यासारखं आहे. Kundan Jadhav, news18 lokmat, Murtizapur, Akola.
सदर प्रकारामध्ये संध्याकाळी 6:30 वाजता म्हणजे मतदान प्रक्रिया संपल्यानंतर त्या व्यक्तीने तसा आरोप केलेला आहे. आज त्यांचं निवेदन माझ्याकडे आलेलं आहे. आम्ही प्राथमिक चौकशी तिथल्या सगळ्या प्रतिनिधी जे मतदान प्रतिनिधी होते उपस्थितांची केली, तर त्यांनी सांगितले की अशा प्रकारे कोणत्याही स्वरूपाची घटना घडलेली नाही, तरीसुद्धा आम्ही याच्यामध्ये प्रकरणात चौकशी करत आहोत. चौकशी अंती जे आहे ते बाहेर येईल.
बीडच्या परळीमध्ये स्ट्रॉंग रूम समोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते तथा माजी नगराध्यक्ष दीपक देशमुख आणि नगरपरिषद कर्मचाऱ्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. मध्यरात्री नगरपरिषद कार्यालयासमोर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी दीपक देशमुख आणि त्यांच्या समर्थकांकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
आणि हे ऐका ना, अख्खी नगरपालिकेचं हेच सूत्रधार आहे मेन. आणि हेच सगळ्या काड्या पिड्या आम्हाला हाकलून लावलंय. 3 तास झालं. ऑनलाईन मध्ये काय चालू आहे अजून.